पोरं भरपूर बसून आहेत. आज काय ऑर्डर लवकर भेटत नाही बघा. लई मोठी आग लागली सोसायटीमध्ये इथं अमेनोरामध्ये. शनिवार रविवार 3 दिवस आहे ना स्टॉल असे इथं मोठे मोठे, ते लावायची तयारी चालू आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आलोय बघा आता ड्युटीवर, 12 वाजलेले आहेत. आता मस्त लॉग इन केलेलं आहे. आज जरा लवकर आलेलो आहे, कारण का 2-3 दिवस जरा आराम केला, मित्र आला होता, त्यामुळे म्हटलं आज आरामच करावं 2 दिवस. मग मस्त 2-3 दिवस आराम केला. आज गुरुवार म्हटलं आज लॉग इन करावं, आज 4-5 दिवस मस्त काम करावं म्हटलं. दुपारी आज आलो तर लय ऊन लागतं बघा, जबरदस्त ऊन आहे बाहेर, लय कडक ऊन आहे. त्यामुळे मी नाईटच करतो, रात्रीच बरं वाटतं जरा. ऊन असल्यामुळे लॉग इन नाही करत, नको वाटतं उन्हाचं काम करायला. तर आज बघा हप्त्यातला पहिला दिवस आहे आज. अजून 4 दिवस बघू आता किती पैसे होतात किती नाही. आराम तर भरपूर झाला आज 1 मे मुळे, म्हणून म्हटलं लॉग इन करावं आज. आज ऑर्डर भरपूर असतात, ऑर्डर भरपूर असतात म्हटलं चला आज मग लवकर 12 वाजता जाता येईल. एक तर आपलं काम पण आपलं झालं नाही जास्ती, घरची पण काम होती जरा थोडीफार, मित्र पण येणार होता, जाऊ दे म्हटलं. तर बघू आता कधी आज ऑर्डर पडली नाही. लॉग इन करून आज अर्धा पाऊण तास झालेला आहे, ऑर्डर काय पडली नाही अजून. रोडला तर काय ट्रॅफिक दिसतच नाही बघा आज, मस्त वाटलं आज काम करायला. रोडला एवढं ट्रॅफिक नाही, गर्दी नाही आज रोडला. तर बघू आता किती होत आहेत ऑर्डर किती नाही, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो 1 तास झाला बघा, ऑर्डर अजून काय पडलेली नाही आहे. ऑर्डरची वाट बघत बसलो, ऑर्डर अजून काय पडेना, ऑर्डर आहे का नाही माहीत नाही बघा आज. तर मित्रांनो आता 1 वाजायला आहे बघा, एक तासाने ऑर्डर पडली बघा, खूप वेळाने ऑर्डर पडली. आता आता मल्टी ऑर्डर पडली ते पण. तर चालू बघा आता ऑर्डर घेऊन, मॉलचीच ऑर्डर आहे आणि लवकर ऑर्डर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॉलची ऑर्डर लवकर भेटत नाही, ते आज लवकर भेटली. चालू ऑर्डर घेऊन चला. तर मित्रांनो आले बघा आता मॉलमध्ये, मॉलची ऑर्डर पडलेली आहे. दुपारचे बघा आता 4 वाजलेले आहेत. मस्त मॉलची ऑर्डर पडली बघा आता. ऑर्डर भरपूर आहेत बघा, पटापटा ऑर्डर पडायला लागलेले आहेत. तर चला मग आता ऑर्डर वगैरे घेतो, कुठे द्यायची बघू आता, पिकअप करू. तर मित्रांनो ऑर्डर वगैरे घेतली बघा आता, ते चालू आहे ऑर्डर, ऑर्डर घेऊन आता चालू आहे बघा आता. इथे द्यायची जवळच ऑर्डर द्यायची आता. एन बिल्डिंग 602 MH 12. तर मित्रांनो दिली बघा आता ऑर्डर, मग जास्त ऑर्डर वगैरे दिली. आता दुसरी परत पडली बघा, मॉलची ऑर्डर पडली. आता बरोबर 7:30 वाजलेले आहेत बघा. आता 7:30 वाजले तर इथं बघा पोरं भरपूर बसून आहेत, पोरं भरपूर बसून आहेत. आज काय ऑर्डर लवकर भेटत नाही बघा काय. आणि ट्रॅफिक पण भरपूर झाली इथं गाड्यांचं, गाडी लावाय पण जागा नाही इकडं, फुल जाम आहे.
तर मित्रांनो बघा, इथं पोरं पण भरपूर बसवले. आता कधी भेटते काय माहिती ऑर्डर. अशामुळे काय होतं, टार्गेट लवकर भेटत होत नाही. आता आपल्या ऑर्डर झाल्यात आता भरपूर. टार्गेटला काय आता 5-6 ऑर्डर बाकी आहेत, 5 ऑर्डर बाकी आहेत टार्गेटला, पण भेटलं पाहिजे लवकर. ते मॉलमध्ये असल्यामुळं काय होतं, लय अवघड होतं तिथं. तर मित्रांनो बघा, आता 1 तासाने ऑर्डर भेटलेली आहे बघा. जवळजवळ आता 8:15 वाजलेले आहेत बघा. 8:15 वाजले म्हटलं बघा, आता 1 तास होऊन गेलेला आहे. 7 वाजता ऑर्डर पडलेली होती बघा. असा विषय हे मॉलचं लय खेळ अवघड आहे बघा. त्या संग भांडलो मी, तर हॉटेलला फोन लावला. फोन लावल्यावर मग त्यांनी ऑर्डर तिथं रेडी केलेली. ठीक आहे, चालले आता ऑर्डर घेऊन बघा. आता इथं द्यायची, 1 किलोमीटरच ऑर्डर द्यायची, पण लय अवघड आहे. आता एका ऑर्डरला 1 तास लागतो म्हटलं, टार्गेटचं लय अवघड होतं. मग ते एक्स्ट्रा चालू आहे ते आज पैसे एक्स्ट्रा असल्यामुळे ऑर्डरवर चांगले होते जरा, पैसे चांगले होते. आता चालू ऑर्डर देऊ, आता कस्टमरला ऑर्डर देऊ. तो आता जरा बोलन त्याने, कारण का 2 वेळा मला फोन केला होता, कधी येत आहे कधी येत आहे म्हणून. मित्रांनो आलोय बघा आता सोसायटीमध्ये ऑर्डर द्यायला. कस्टमरने आता 2 वेळा कॉल तर केलताच, ऑर्डर काय लवकर भेटली नाही. त्याला सांगितलं मी तसं लवकर देत नाही म्हणून. तर बघू आता काय होतं काय नाही. आता आपली चुकीत नाहीच ना त्याच्यामध्ये. तो बोले ना आता 2 शब्द. आता मॉलमध्ये ऑर्डर पडला लवकर देतच नाही, त्यांची सगळी चुकी. काय म्हणते बघू आता कस्टमर. मित्रांनो ऑर्डर वगैरे दिली बघा आता, काय बोलले नाही कस्टमर, दिली आता सोसायटीत ऑर्डर. तर आता ऑर्डर पडली बघा परत, पण परत मॉलचीच ऑर्डर पडली. आता बसा परत आता अर्धा 1 तास. आज काय नुसतं मॉलचीच ऑर्डर पडायला लागल्यात बघा. परत मॉलची ऑर्डर पडली, आता तिथं परत टाईम जायला आता अवघड आहे बघा. मित्रांनो ऑर्डर भेटली बघा आता. आता काय थांबायची गरज नाही पडली, ऑर्डर लगेच भेटली, त्यामुळे बरं झालं लवकर ऑर्डर भेटली. चाललं बघा आता द्यायलाही लगेच ऑर्डर दिल्यामुळे बरं वाटलं जरा. तर इथं सोसायटीमध्ये आलेलो बघा, सोसायटी या ठिकाणी आग लागलेली बघा. हे काय इकडं लोक पण लय चांगले आहेत, लय मोठी आग लागली सोसायटीमध्ये इथं अमेदारामध्ये बघा. इथं दिसले का तुम्हाला? आग लागली आहे, लय लोक जमल्या तिथं. काय होतं काय माहिती. तिथे चौकशी केली मी, तर तिथं फ्लॅटमध्ये कोण नाही आहे. ते फर्निचर काम केलेलं आहे ना, फर्निचरचं काम करतो तर सोसायटीमध्ये केलेलं आहे, त्यामुळं आग लागलेली आहे. ते नशीब कोण नाही तिथं, फ्लॅट खालीच आहे. 11:30 वाजले आता थांबवा आज नाईटला तर मारू म्हटलं आज नाईटलाच. सुट्ट्या पण झाल्या, तेवढा दिवस पण भरून निघन, पैसे पण एक्स्ट्रा आहेत. तर आलो आहे आता मॉलमध्ये आलो आहे बघा आता इथं. ठीक आहे, तर फ्रायडेची तयारी चालू आहे बघा इकडं. उद्या परवा शुक्रवार शनिवार रविवार 3 दिवस आहे ना, तिथं फंक्शन असतं बघा मोठं. तर तयारी चालू आहे इकडं मॉलमध्ये. मॉलमध्ये आलेलो आहे ना, तयारी चालू आहे त्यांची.
शनिवार रविवार आहे ना, शुक्रवार शनिवार रविवार 3 दिवस आहे ना स्टॉल असे इथं मोठे मोठे, ते लावायची तयारी चालू आहे. तर मित्रांनो रात्रीचे 2 वाजलेत बघा. इथं हडपसरमध्ये थांबलेलो आहे बघा मी ब्रिजच्या खाली. पूर्ण सूम आहे बघा, अजिबात कुठं गर्दी वगैरे काही नाही आहे, सगळीकडे सुमसाम आहे. तर आता ऑर्डर काय अजून पडलेली नाही बघा. आज नाईटला ऑर्डर कमीच आहेत बघा, ऑर्डर अजून काय पडली नाही. आता बघू आता किती कधी पडते कधी नाही. टार्गेट तर झालेलं आहे आपलं, काही टेन्शन नाही आहे. पैसे पण चांगले झालेले आहेत. सुट्ट्या झाल्या ना त्या 2-3 दिवस, त्यामुळे थांबावं लागलं नाईटला. रात्रीचे बघा भंगारवाले काय गोळा करतात, रात्रीचं काम चालू आहे.
तर आता ऑर्डर पडलेली आहे,
निघाले आता. इथेच ऑर्डर पडलेली, क्रॉस ऑर्डर पडलेली बघा. निघाले आता ऑर्डर घ्यायला, चला. तर मित्रांनो बघा रात्रीचा रोड रिकामा तर मस्त वाटतं बघा काम करायला. रोड खालीच बघा पूर्ण, ट्रॅफिक नसते काय नसते काय नसते बघा. तर मित्रांनो आलो बघा तिथं हॉटेलला, इथेच ऑर्डर पडली, जवळची ऑर्डर. हॉटेल तर बंद आहे, हॉटेल बंद आहे म्हणजे शटर बंद आहे हॉटेलचं. ठीक आहे, शटर बंद आहे. काय होतं ते पोलीस लोक त्रास देतात ना, मग ते हॉटेलवाल्यांना शटर उघडं ठेवता येत नाही. मग ते ऑर्डर रेडी झाली की तर मग ते आवाज देतात, शटर ओपन करून ऑर्डर देतात. नाही तर पोलीसवाले आले की मग त्यांना लई त्रास देतात. तर आता ही ऑर्डर क्रॉस पडलेली बघा. क्रॉस म्हणजे ना एरियाच्या बाहेरची ऑर्डर आहे, ते इथंच द्यायची 2 किलोमीटरवर जवळच ऑर्डर. तर अजून काय रेडी नाही ऑर्डर, बघू आता जेव्हा रेडी होईल तेव्हा पिकअप करून द्यायची ऑर्डर बघा. चला बघतो झाली का नाही रेडी. काय काय वेळेस काय करतात, रेडी करत नाही ते. बघतो झाली ना, टाईम होऊन गेलेला आहे. तर मित्रांनो आलो बघा ते इन्स्टामार्टला. तर नुसतं इन्स्टामार्टचीच ऑर्डर पडायला लागलं, पुढचे काय ऑर्डर पडायला. ऑर्डर पण पेंडिंगच आहेत, पुढची काय ऑर्डर पडा ना बघा. नुसती इन्स्टामार्टचीच ऑर्डर पडते. आता इथं होती पाचवी ऑर्डर बघा इन्स्टामार्टची. तर मित्रांनो बघा आता पहाटेचे 4 वाजलेले आहेत. आता म्हटलं जरा मेडिकल काहीतरी कुठं तरी शॉपमधून म्हटलं मेडिकल वगैरे मधून नाही काहीतरी खायला वगैरे घ्यावं, कुरकुरे खायला घेतलं बघा. आता काय सगळे दुकानं बंद असतात, फक्त मेडिकल चालू असतात 24 तास काय काय ठिकाणी. तिथून जरा म्हटलं काहीतरी खायला घ्यावं. तर आता बघा आता आता ऑर्डर तर छान झालेत बघा. आता घरी जायची तयारी चालू आहे. आता आता घराच्या रोडचीच ऑर्डर पडलेली बघा मला. तर आता ही ऑर्डर देतो आणि निघतो बघा आता घरी. तर मित्रांनो बघा आता ही शेवटची ऑर्डर आहे, लिफ्टमध्ये आहे. ही ऑर्डर द्यायची, घराच्या रोडचीच ऑर्डर आहे, घराच्या रोडचीच ऑर्डर आहे. ही देऊन घरी चाललो बघा आता. झालं टार्गेट वगैरे आपले कवर झालेले आहे, पैसे पण चांगले झाले आज, जास्त काम केले ना सुट्टीमुळे. आता 5 वाजलेत बघा, आता 5:15 वाजलेले आहेत. निघाले बघा आता घरी. चला.